धोरण, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे स्त्री पुरुष समानतेचे आणि बहुजन उद्धाराचे धोरण आपल्याला संविधानात आलेले दिसते. आपली संत परंपरा, शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपल्या संविधानात आली आहे. संप्रदाय एक दिसू दे, सर्वांना मिळून मिसळून एकतेनं राहण्याचा संदेश देतो. म्हणूनच आम्ही आलोय आपला शेतकरी वाचवायला, तरुणांचे भविष्य वाचवायला, आपले भारतीय संविधान वाचवायला. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू भव! भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू भव! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एकाग्रता क्षमा अमंगळ आणि आपले संविधान सुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव चुकीचा आहे.
निघाली आहे संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हा. संविधान जागर यात्रा.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आसिफ भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। कुणाल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आसिफ भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
कैसा हो? अरे वंचित का पैसे।
चला मावल्यावर सगळे, चला तिकडे.
बाबासाहेब आंबेडकरांचा! जोर से बोलो! ताकत से बोलो! बोलना पड़ेगा! आले, आले!
भाऊ, संविधान जागर यात्रेचा तिसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. आजचा दुसरा दिवस आहे. जनतेला आपलं मनोगत काय सांगणार भाऊसाहेब?
संविधान जागर यात्रा आता चिखली शहरामध्ये चालली आहे. आजचा दुसरा दिवस चिखली शहरातला. आज आमचे आसिफभाई असतील, आमचे जाकीरभाई असतील, किशोर कदम आणि त्यासोबतच विलास कंटुले पासून आमचे सगळे सहकारी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज इथं कार्यक्रम झाला. म्हणजे तुम्ही बघू शकता की फुलांचा प्रचंड वर्षाव या संविधानाच्या यात्रेवर इथल्या सगळ्या मंडळींनी केला. आणि काल परवा अवकाळी पाऊस पडला आणि अवकाळी पाऊस पडल्यानंतर कुठेतरी शेतकऱ्याचं पुन्हा एकदा प्रचंड नुकसान झालं. असं असताना या सरकारने कुठलीही मदत शेतकऱ्यांना जाहीर केलेली नाही. मागच्या वर्षीची मदत ती अजून मिळाली नाही. या वर्षीचा पहिला दुष्काळ आला, त्याची काही मदत नाही. मध्ये अतिवृष्टी झाली, मदत नाही. आता अतिवृष्टी झाली, काही मदत नाही. आणि दुर्दैवाने आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत, हे लोकप्रतिनिधी विशेषतः सत्ताधारी जे आहेत, हे सत्ताधारी लोकप्रतिनिधी फक्त स्वतःचा फायदा जो आहे तो बघतायत. 2-2 लाख, 4-4 लाख रुपयाचं काम 40-40 लाख रुपयाचं करून त्याचं म्हणजे मलिदा नुसता खातायत, पण शेतकऱ्याबद्दल त्याला काडीचीही चिंता नाही. आज आमच्या जिल्ह्यातून भक्ती मार्गाच्या नावाखाली काहीतरी मार्ग चाललाय, भक्ती मार्ग चाललाय म्हणून सांगितलंय, सिंदखेड राजा आणि शेगावला जोडणारा. खरं तर या मार्गामुळं मला वाटतं काहीतरी 15-20 किलोमीटर अंतर कमी होतं असं मी ऐकलं, पण 15-20 किलोमीटर अंतर कमी होत जरी असलं तरी हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्यात. अनेक शेतकरी म्हणजे बिलकुल त्यांच्याकडे जमिनी नाही राहते आणि एक गुंठा जमीन पण त्यांच्याकडे राहणार नाही, असे अनेक निराधार शेतकरी होऊन जातील. आणि सध्या जो मार्ग आहे जाण्यासाठी तो मार्ग चांगला आहे, त्याच्यावर ट्रॅफिक पण फारशी नाही, कुणाची मागणी नाही, काही नाही. मग फक्त या रस्त्यातून कमिशन खाण्यासाठी आणि त्यासोबतच हा रस्ता होत असताना जमिनीचं अधिग्रहण करताना त्या जमिनीचे पैसे देखील खाण्यासाठी कदाचित हा मार्ग होत असावा असा संशय अनेक शेतकऱ्यांना येते. आणि अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी चालल्या असताना सत्ताधारी आमदार मात्र यावर एक शब्दही बोलायला तयार नाही आहेत. मी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि संविधानाने दिलेला हक्क जो आहे, अधिकार जो आहे, आज शेतकरी तो बजावत असताना त्यांच्यावर गोळीबार होतोय, लाठीमार होतोय आणि त्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे. हे शेतकरी या सरकारला शाप दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा शाप, गोरगरिबांचा शाप या सरकारला परवडणार नाही आणि निश्चित त्यांना सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय हा शाप राहणार नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
चिखली शहरामध्ये जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय तिसऱ्या टप्प्यामधल्या दुसऱ्या दिवशी?
हे प्रचंड प्रतिसाद आहे. गल्ली गल्लीमध्ये चर्चा आहे की सध्या जे प्रशासक आहेत ते इथल्या आमदारांच्या इशाऱ्यावर काम करतायत आणि त्यामुळं प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, कामं निकृष्ट दर्जाची चाललेली आहेत आणि प्रचंड कमिशन यातून खाण्याचं काम, दुप्पट नाही तिप्पट नाही अनेक पट याचे बिलं वाढवले जात आहेत. काही बाकडे लावलेत आणि जो बाकडा 1,500 रुपयात मिळतो तो बाकडा 7-7, 8-8 हजार रुपये लावून ते बाकडे आज रस्त्यावर लावलेत. प्रियाताई नगराध्यक्ष असताना त्यांनी स्वखर्चातून बाकडे लावले या चिखली शहरात आणि इथे मात्र 1,500चा बाकडा, आज सगळ्यांना माहिती आहे की 1,500 रुपये दिले तर बाकडा आणून जागेवर फिट करून ट्रान्सपोर्टेशन आणि लागवड सहित सगळं काही 1,500 रुपयात होतं. तिथं एकेका बाकड्याला 8-8 हजार रुपयाचं बिल काढण्यात आलंय आणि एकेका बाकड्यामागं काही पट पैसे खाण्याचं काम चालू आहे. असलं भ्रष्टाचारी काम जिथं चालू आहे तिथं जनता त्यांच्या विरोधात आहे, कारण इथं प्यायला पाणी नाही, 20-20 दिवस 25-25 दिवस नळ येत नाही, पिवळं पाणी येतं, त्याची यांना चिंता नाही करत, यांना फक्त पैसे खाण्याची चिंता पडलेली आहे. आणि दुर्दैवानं हे दिवस बघायला मिळत आहेत लोकांना. लोकांना वाटत होतं की अच्छे दिन त्यांचे लोकांचे येतील, पण सध्या तर आमच्या चिखली मतदारसंघातल्या सत्ताधारी जे आहेत यांना अच्छे दिन आलेले आहेत. एवढे अच्छे दिन की 4 लाख रुपयाचं काम 40 लाखात दाखवून सगळे पैसे खाऊन अच्छे दिन त्यांना येत आहेत.